मुलांच्या दंगामस्तीला आपण कधीच थांबवू शकत नाही आणि यांच्या लपून छपून खाण्याच्या सवयींनाही. पण आता चिंता नाही. आता मी यांना रोज देते बेस्ट टॉनिक, दोन तन्वी शता टॅबलेट्स, ज्यात आहेत हर्बल तन्वी सत्वाचे गुण, जे देतात एनर्जी आणि माझ्या फॅमिलीला ठेवतात हॅपी, हेल्दी.
थकवा नाही, हेअरफॉल नाही, त्वचा उजळली चमकदार. ॲसिडिटी, पिंपल्स, डोकेदुखीवर तन्वी शता असरदार.
रोज घ्या तन्वी शता टॅबलेट.
रायगडच्या राजकारणात भाषणांमधून नेते मंडळींचे आरोप प्रत्यारोप आपण पाहत होतो. आता मात्र राजकारण पार शिगेला जाऊन पोहोचलं आहे. भाषणातल्या शब्दांच्या मारामाऱ्या आता काचेच्या बाटल्या, दगडधोंडे, लाठ्याकाठ्यांपर्यंत येऊन पोहोचल्या आहेत. असाच काहीसा प्रकार काल रात्रीच्या सुमारास लाखपाले नजीक दिनांक 2 मे 2024 रोजी रात्री 10:15च्या सुमारास घडलाय. हा हल्ला थेट उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखावर करण्यात आलाय. जिल्हाप्रमुख अनिल नवगणे महाड येथील सभेसाठी गेले होते, तेव्हा त्यांच्यावर लाखपाले इथं दगडफेक करण्यात आली होती. या प्रकरणात विकास गोगावले, सिद्धेश पाटेकर, सिद्धेश मोरे, शुभम पालांडे, जितू सावंत, विजय पवार, निखिल शिंदे, सुयोग पाटील आणि इतर सुमारे 25 ते 30 जणांवर गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे.
गोगावले त्यांचे पुत्र आणि आमदार यांच्या सांगण्यावर आणि स्वतः पुत्र आणि त्यांचे जवळजवळ 25 ते 30 सहकारी दगड्या, काट्या, बाटल्या घेऊन माझ्यावर हल्ला केला, हायवेला हल्ला केला आणि त्या हल्ल्यातून माझ्या चालकाला जबर मार लागला आहे. माझे दुसरे सहकारी होते सोनावणे, त्यांनाही मार लागला आहे, पण मलाही कुठेही लागलं नाही. परंतु असे हल्ले करणारे गोगावले कुटुंब, त्यांना वाटत असेल की हल्ले केल्यानंतर आम्ही कुठेतरी घाबरून जाऊ, आम्ही काहीतरी हे करू. आम्ही कुठेही त्यांनी दिलेल्या प्रत्येक चॅनेलला, त्यांनी दिलेल्या प्रत्येक याला आम्ही त्याच त्याच पद्धतीने जबाब देऊ, कारण की आम्ही कुणाला घाबरणार नाही. आम्ही मुळात बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन, उद्धव साहेबांचे विचार घेऊन आम्ही आज या महाराष्ट्रामध्ये चाललो आहे, या रायगड जिल्ह्यात चाललो आहे. शेवटी हार पराजयाची शेवटी प्रत्येकाला हे आहे. आज त्यांच्यासमोर नैराश्य दिसते की त्यांचे उमेदवार जे आहेत ते पराजित होणार आहेत आणि भविष्यात ह्या महाड विधानसभेत पण ते पराजित होणार आहेत.